नमस्कार मंडळी, तर चला बनवूया आज काहीतरी खूप मस्त असं हेल्दी. त्यासाठी जे काही साहित्य आहे ते मी ठेवलेलं होतं. त्यामध्ये दूध आहे, मैदा आहे, मस्त ठेचलेला लसूण आहे, बारीक कापलेला लसूण आहे, त्यानंतर चिली फ्लेक्स आहे, ऑरेगॅनो आहे, पास्ता पिझ्झा सॉस आहे आणि हा आहे तो मेन पास्ता जो मी छान बॉईल करून घेतलेला होता. आणि डीमार्टमध्ये आता सुजी पास्ता किंवा व्हीट पास्ता मिळतो त्या प्रकारचा. तर पास्ता बॉईल झाल्यानंतर त्यातलं जे पाणी असतं तेच पाणी मी परत थोडंसं गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये मी टाकलेलं होतं पालक, कारण की पास्ता तर मुलांना खायचा होता, पण मी म्हटलं चला थोडासा हेल्दी वेने बनवूया. आणि माझा असा विचार होता की मी तीन रंगांचा पास्ता बनवेन, पण तसं तेवढंसं काही झालं नाही. पण जे झालं ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. ते इथे मी पालक थोडासा ब्लांच करायला ठेवलेला होता आणि बाकी सगळी ही जी तयारी आहे ती करून ठेवलेली होती, जेणेकरून आपला पास्ता जो आहे पण तो पटापट तयार होतो आणि मग जास्त वेळ लागत नाही आणि हा पास्ता असा गरमागरम खायलाच खूप छान वाटतं. तर जवळजवळ पाच मिनटं गरम पाण्यामध्ये आपला पूर्णपणे पालक टाकल्यानंतर तो काढून घेतलेला होता. खरं म्हणजे हा गाळून घ्यायचा होता किंवा त्यामध्ये थंड पाणी टाकायचं होतं, पण तो खूप कमी क्वांटिटी होती, त्यामुळे मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकला आणि त्याला थोडंसं थंड होऊ दिलं आणि त्यानंतर त्याला छान ग्राइंड करून साईडला ठेवून दिलेलं होतं. तर इथे आपण आधी बनवतोय व्हाईट पास्ता. तर इथे मी मस्त बटर घेतलेलं होतं आणि बटर छान मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे भरपूर असा लसूण. बटर आणि लसूण याचं कॉम्बिनेशन जे आहे ना ते खरंच खूप चांगलं लागतं आणि पास्त्यामध्ये याचीच टेस्ट जास्त असते. तर हे आपल्याला व्यवस्थित छान मस्त बटरवर परतून घ्यायचं आहे, थोडासा रंग बदलेपर्यंत, त्याचा कच्चेपणा निघेपर्यंत. त्यानंतर इथे जास्त नाही तर एक चमच आपल्याला टाकायचा आहे मैदा. खूप कमी प्रमाणात इथे मैदा लागतो आणि मस्त असा व्हाईट सॉस रेडी होतो. व्हाईट म्हणण्यापेक्षा ना क्रीमी सॉसच तयार होतो. तर बरोबर मी एक मोठा चमच आहे तो मैदा घेतलेला होता, दोन वेळा टाकला पण तेवढाच होता. त्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे दूध. आता हे मैदा छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये दूध टाकणार आहे आणि बघा दूध टाकल्या टाकल्या लगेच सगळं आटायला सुरुवात होते. एक वाटी नाही तर दोन वाटी आपल्याला दूध लागणार होतं. त्यानंतर इथे मी चिली फ्लेक्स आणि हर्ब्स टाकलेले होते. जेव्हा आपण लसूण परततो त्याचवेळी तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही भाज्या टाकू शकता. माझ्या इथले थोडेसे नाटकी आहेत, भाज्या खायला मागत नाही, त्यांचं म्हणणं असतं चीज जिथे असेल ना तिथे भाज्या नको टाकायचं, तर असतं तसं काही काही. आणि जे आपण बॉईल केलेलं पाणी होतं, अजून पास्त्याचं जे पाणी ते मी ठेवलेलं होतं गरम पाणी, तर त्याच्यानुसार त्याच्यामध्ये ते ॲड करत होते, चवीपुरतं मीठ टाकलेलं होतं आणि हा आपला मस्त असा पास्ता तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये राहिलं ते म्हणजे हे चीज. तर हे जे चीज असतं, मोझरेला चीज असतं, चीज स्लाईज असतात त्या मी टाकलेल्या होत्या. आणि हे सगळं टाकल्यानंतर ना छान थोडंसं झाकून ठेवायचं दोन ते तीन मिनिटांसाठी, जेणेकरून तो मेल्ट होतो चांगला. चीज जे आहे ते छान मेल्ट होतं. परत जे आपण व्हाईट सॉस जो बनवला आहे ना तोही व्यवस्थित त्यामध्ये एकदम एकत्रित होतो. तर जास्त नाही, दोन तीन मिनिटांसाठी झाकून ठेवा आणि बघा हा चीज छान मेल्ट झालेला आहे आणि आपला व्हाईट सॉस पास्ता हा मस्तपैकी रेडी झालेला होता. काही नाही, फक्त चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो हे टेस्टी लागतं ह्या सगळ्यामध्ये.
आणि त्याच्यानंतर वरूनसुद्धा हेच टाकलेलं होतं आणि खूप यम्मी टेस्टी पास्ता रेडी. हा आपण एक स्नॅक्स आयटम कधीही खाऊ शकतो आणि मेन टिफिनमध्ये देऊ शकतो. पण टिफिनमध्ये असं होतं ना की ते गरम गरम खाण्याची मजा आहे ती मजा निघून जाते. त्यामुळे तर त्याचनंतर हे सगळं रिकामं केलं आणि मग मी त्यामध्ये टाकलेलं होतं परत बटर आणि लसूण मस्त परतून घेतलेलं होतं पहिल्यासारखंच. आणि थोडंसं चीज जे आता चिटकलेलं होतं तेही काढून घेतलं. मी म्हटलं ह्या सगळे सगळे मिक्स होणारच आहे. त्यानंतर आपण पालकाची जी प्युरी केलेली होती ना ती यामध्ये टाकलेली होती आणि मस्त परतून घेतलेली होती. भले आपला पालक शिजलेला आहे तरी पण थोडासा यामध्ये अजून शिजवून घ्यायचा आहे. थोडं पाणी टाकलेलं होतं त्याची जे काही थिकनेस आहे आपल्याला मेंटेन करण्यासाठी. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं टाकलेलं होतं एक ते अर्धा चमच म्हण अर्धा चमचच म्हणता येईल चिली फ्लेक्स टाकलेले होते. परत त्यानंतर ऑरेगॅनो टाकलेलं होतं. चवीनुसार हे तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. आणि हे मस्त असं ग्रेव्ही तयार झाली होती. यानंतर मी यामध्ये टाकलं होतं मीठ चवीपुरतं आणि मग मी टाकलं होतं अर्धा चमच मी यामध्ये मैदा, थोडंसं घट्टपणा येण्यासाठी. आणि परत त्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलेलं होतं जेणेकरून ती जी थिकनेस आहे ना ती परफेक्ट राहते आपल्या पास्त्यासाठी. म्हणजे असं नाही की नुसता पास्ता दिसतोय किंवा नुसती ग्रेव्हीज खूप घट्टसर झाली. तर इथे मैदा टाकल्यामुळे तो परत थोडासा घट्ट झाला. तर परत मी म्हटल्याप्रमाणे त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं होतं जेणेकरून एकदम व्यवस्थित थिक आपली छान अशी ग्रेव्ही तयार होते. परत त्याला झाकून ठेवायचं आहे. माझं असं म्हणणं होतं की पालक व्यवस्थित शिजला पाहिजे, त्याची जी एक चव आहे ती थोडीशी गेली पाहिजे पालकाची, नाहीतर मग ती परत पास्त्याला लागेल त्यासाठी. त्यानंतर इथे मी परत टाकलेला होता पास्ता आणि मस्त मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. बघा कसा पटकन रंग बदलतो आणि हे दिसायला एवढं सुंदर दिसत होतं पण लागतही तेवढाच टेस्टी होतं, कारण की मी इतकं जास्त पास्ता लवर नाही आहे, मुलं खातात, पण हा ग्रीनवाला पास्ता मी नक्की आवडीने खाल्लेला होता आणि खरंच छान झालेला होता. याचप्रमाणे यामध्ये जर तुम्ही पालकाच्या ऐवजी बीटाची ग्रेव्ही टाकाल ना तर मस्त असा बीट पास्ता रेडी होतो, जो मी मुलीला करून दिला होता. पण खूप क्वांटिटी कमी होती आणि नंतर केलेला होता, त्यामुळे ते काही शूट करण्यात आलं नाही. आणि त्यानंतर इथे टाकलेलं होतं परत चीज आणि परत चीज टाकल्यानंतर व्यवस्थित छान परतून घ्यायचा. परत म्हटल्याप्रमाणे थोडंसं झाकण लावून त्याला व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचे सगळे जिन्नस आणि मग आपला जो काही पास्ता किंवा कुठलाही पदार्थ जो तयार होतो तो चवीला उत्तम आणि दिसायलाही छान दिसतो. तर इथे आपला मस्त असा पास्ता तयार झालेला होता, green pasta. मी हा पहिल्यांदाच बनवला होता पण खरंच खूप छान झाला होता आणि बघा कसा टेम्पटिंग दिसतोय. तर अशा होत्या ह्या रेसिपी. तुम्हाला आवडल्या असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि एकदा असा पास्ता नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या मुलांना आवडला की नाही आणि तुम्हीही नक्की टेस्ट करून बघा. तर चला भेटूया अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always आणि मस्त मस्त छान छान डिशेस बनवत राहा.